मागील काही महिन्यांपासून अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपाताच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. बुधवारी कळंबा येथील साई मंदिराजवळ असलेल्या श्रद्धा हॉस्पिटलमध्ये सुरू असलेल्या या अवैध रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागानं करवीर पोलिसांच्या मदतीनं ही कडक कारवाई केली. विशेष म्हणजे गर्भपाताच्या गोळ्यांची विक्री करणाऱ्या दोन महिलांना वर्णगे पाडळी येथून रंगेहात पकडण्यात आलं. अवघ्या 2 महिन्यातच दोन मोठ्या कारवाया झाल्यानं वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. यावरून जिल्ह्यात अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपात करणाऱ्या मोठ्या रॅकेट असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागानं बुधवारी करवीर पोलिसांच्या मदतीनं श्रद्धा हॉस्पिटलमध्ये डमी रुग्ण पाठवून सापळा रचला. हॉस्पिटलच्या डॉक्टर दीपाली ताईगडे यांनी रुग्णांची तपासणी करून गर्भलिंग तपासणीसाठी सोनोग्राफी मशीन येत असल्याचं सांगितलं आणि गर्भपात करण्यासाठी गोळ्या दिल्या. हॉस्पिटलमध्ये अवैध प्रकार सुरू असल्याची खात्री पटताच आरोग्य विभागाच्या पथकानं हॉस्पिटलवर छापा टाकला आणि डॉक्टरसह तिघांना ताब्यात घेतलं. त्यांच्यावर गुन्हा दाखल केला असून अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपात करणाऱ्यांवर यापुढे आणखी कठोर कारवाई केली जाईल, कोणालाही माफी दिली जाणार नाही, असा इशारा kolhapur जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांनी दिला आहे.
यात आम्हाला काल आपले जिल्हाधिकारी साहेबांचा, अमोल येडगे साहेबांचा फोन कॉल आला आणि त्यानुसार आम्ही कारवाईसाठी पथक पाठवलं SP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि अमोल येडगे साहेबांच्या निदर्शनात आलेल्या ह्या फेक डॉक्टरांच्या याच्यावर आम्ही कारवाई केली. यात खरं तर हा डॉक्टर जो BMS doctor होती, डॉक्टर श्रद्धा हॉस्पिटल डॉक्टर दीपाली यांचं फक्त OPD बेसिसवर होतं. 5 महिन्यापासून त्यांनी 5 रूम केले आणि आता तिथं 5 कॉट होते. नंतर त्यांच्याकडे एवढे औषध होते जसं काही त्यांच्याकडे मेडिकलच काढलं होतं. आणि त्यात आम्हाला जे abortion च्या पिल्स असतात, मेडिकल abortion च्या, त्या गोळ्या आढळल्या. आणि शिवाय आमचे जे डमी तिथं गेल्या होत्या, आम्ही एक ANC dummy केली आणि ती गेल्यावर तिला त्यांनी गोळ्या दिल्या आणि शिवाय तिने सांगितले की 30,000 रुपये घेऊ आणि 30,000 रुपये घेऊन आम्ही तुम्हाला हे तपासून पण देऊ, मेल फिमेल. आणि त्या तपासणीसाठी जो माणूस येत होता त्याला आमच्या ॲडव्होकेट गौरीने ओळखलं, जो आमचा पूर्वीचा, पूर्वी म्हणजे आम्ही जे तपासणीत पकडले होते लोक, त्यातला तो एक BA BCom मुलगा तो सुद्धा तिथं आलेला ॲडव्होकेट गौरींना दिसला, परंतु त्यांनी ॲडव्होकेट गौरींना ओळखलं आणि तो चालला गेला. नाहीतर आज आपल्या याच्यात ॲक्च्युली सोनोग्राफीची सुद्धा ही झाली असती, त्यात सोनोग्राफीचे सुद्धा फेक लोक पकडले गेले असते.